नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थी निमित्त श्री गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नैवेद्याला, आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुनी नवस करा गौरी आईचा भरावसा, पूजा करुनी नवस करा गौरी आईचा भरावसा. महापूर भक्तांची गर्जना, महापूर भक्तांची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. तूच तारक विश्वाचा मारले अमलासुराला, तूच तारक विश्वाचा मारले अमलासुराला. मान याला सर्वांचा मान हिरव्या दुर्वांचा, मान हिरव्या दुर्वांचा. भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया, भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
धन्यवाद.